महाराष्ट्राचे राज्यपुष्प म्हणून ज्याला ओळखलं जातं ते ताम्हण, क्रेफ्लावर, मोठा बोंदरा, जारुळ असे अनेक नावं आहेत. जायंट क्रेप हे एक नाव आहे, पण सगळ्यात चांगलं नाव एक आपल्याला बघायला मिळेल, प्राईड ऑफ इंडिया या नावानं तो ओळखला जातो. शास्त्रीय भाषेमध्ये लेजर स्ट्रोमिया स्पेसिओसा असं त्याचं शास्त्रीय नाव आहे. लेजर स्ट्रोमिया या स्वीडिश वनस्पतीशास्त्रज्ञाच्या नावाने त्याला नाव मिळालेलं आहे. हा वृक्ष उत्तर प्रदेश, बंगाल, दक्षिण भारत, आसाम या प्रदेशामध्ये जास्त प्रमाणात जरी आढळून येत असला, मूळ स्थान जरी त्याचं आसाम, ब्रह्मदेश, लंका असलं तरी पण सामान्यतः हा वृक्ष दलदलीच्या जागी आणि नद्यांच्या किनारी आढळतो. हा वृक्ष जर आपण बघितला तर पानगळी वृक्ष आहे. भारतामधल्या दमट प्रदेशामध्ये आपल्याकडं आढळतो. त्याचे दोन प्रकार आहेत, एक छोटा बोंदरा असतो आणि एक मोठा बोंदरा असतो. म्हणजे मोठी ताम्हण आणि छोटी ताम्हण असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. पंधरा वीस फुटाच्या वर याचा साधारण उंची आपल्याला आढळते. बुंधा लहान असतो आणि एक साल त्याची आपण बघितली तर गुळगुळीत असते. झाडांची पानगळ हळूहळू होत जाते, नवी पालवी फुटते आणि मार्च महिन्यामध्ये, मार्च एप्रिल महिन्यामध्ये त्याला चांगली फुलं आलेली आपल्याला दिसतील. हा वृक्ष कधीच निष्पर्ण दिसत नाही असं आपल्या लक्षात येऊ शकेल. जर पानं घेतली तर त्या पानांचं वैशिष्ट्य, हिरवीगार पानं आपल्याला बघायला मिळतील आणि त्या हिरव्यागार पानांच्या शिरा पण चांगल्या आपल्याला जोमदार दिसतील. एप्रिल मेमध्ये नवी पानं फुटली की हिरवेगार छत्र तयार होतं आणि सावलीसाठी हा वृक्ष दुतर्फा जो लावला जातो रस्त्याच्या कडेला, शोभिवंत म्हणून पण लावला जातो, पण सावली देणारा हा एक वृक्ष आहे. याच्यामध्ये आपल्याला अजून एक सांगता येईल की याला फळं पण आलेली दिसतात. ही फळं वर्षभर पण राहू शकतात. या फळांचं वैशिष्ट्य आहे की टणक कवच त्याच्यामध्ये तयार झालेलं आपल्याला बघायला मिळते आणि त्याच्यामध्ये पंखुडी असलेले, म्हणजे त्याला पंख असल्यासारख्या बिया असतात. क्रेप फ्लावर त्याला म्हणतात, परंतु त्याच्या अगोदर आपल्याला या बियांचं पण वैशिष्ट्य, बिया ह्या रुजतात चांगल्या पद्धतीनं. फोडून बघितलं तर असंख्य बिया त्याच्यामध्ये वाऱ्याच्या साह्याने इकडं तिकडं जात असतात. याचं जे फूल आहे, हे फूल खालून उमललेलं आपल्याला दिसतं. अत्यंत आकर्षक गुलाबी रंग आहे. याच्यात लाल रंग आणि पांढऱ्या रंगाची पण फुलं आपल्याला बघायला मिळतात.
फळ हिवाळ्यामध्ये येतं, पण त्याच्या अगोदर आत्ताच्या काळामध्ये मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याला फुलं आलेली आपल्याला दिसतात. ही फुलं सहा पाकळ्या त्याला दिसतात. पुकेसर त्याच्यामध्ये आहे आणि स्त्री केसर पण आपल्याला बघायला मिळतोय. या सगळ्या आकर्षक फुलांच्यामध्ये याचा उपयोग इमारती लाकडासाठी, सागवानानंतर त्याच्याकडे बघितलं जातं. याच्या बैलगाड्या तयार करण्यासाठी किंवा नावा तयार करण्यासाठी याचं लाकूड वापरलं जातं. ह्याचे तुरे अत्यंत आकर्षक दिसतात. लांबून जर बघितलं तर अतिशय आकर्षक असा हा वृक्ष आपल्याला बघायला मिळतो. एकाच वेळी हिरवागार पण आहे आणि त्याला फुलं पण आलेले आहेत. पुराची गाळमाती किंवा पाणी जर चांगलं असेल तर ही फुलं मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला आलेली दिसतात. आणि पानं हिरवीगार पानं आहेत, आकर्षक वृक्ष आहे. याच्यावर किडे मधमाशा पण आलेले दिसतात आपल्याला. मधमाशाचं इथे एक पोळं दिसतंय. पक्षी जरी ह्याच्यावर नसतील तरी किडे खायला पक्षी आलेले आपल्याला बघायला मिळतील. आणि हे झाड जे आहे ते आपल्या परिसरामध्ये असलं पाहिजे. आणि ताम्हण,जारुळ, बोंदरा, queen's crepe, pride of India हे झाड वि अनेक नावानं परिचित असलं तरी आपल्या परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये हा वृक्ष असला पाहिजे. आपल्या परिसरात झाडे लावूया, झाडे जगवूया. धन्यवाद.